आज सकाळी दहा ते साडे दहाच्या दरम्यान एक इथं जैसन चौकामध्ये एक अपघात अपघात घडून आला एक टू व्हीलर आणि एक फोर व्हीलर होती टू व्हीलरवाला एक समोरच्या स्पीडनी एवढा स्पीडनी होता आणि येऊन तो एक फोर व्हीलरवाल्याला जोरदार त्यांनी धडक दिली धडक दिल्यानंतर त्यातनं माझी मंत्री रावसाहेब दानवे हे खाली उतरले खाली उतरल्यानंतर आमच्या लक्षात आलं असं लक्षात आलं की हे मंत्री साहेब आहेत मग त्यांना आम्ही तात्काळ मी माझ्या रिक्षात बसून त्यांना चंद्रलोक हॉटेलला सुखरूपपणे पोच केलं तिथं मी आणि पोरं म्हणजे ते आम्ही त्यांना बोलतोय का मंत्री ते माझी मंत्री आहेत आणि त्या त्यांच्या गाडीवरती जाऊन उड्या मारून म्हणजे हा अपघात एवढा जोरात होता की अक्षरचा म्हणजे टायर गाडीचा टायर आहे ना पूर्णपणे म्हणजे तो ब्लास्टच झाला फुटला तो हो। अक्षरचा म्हणजे अपघात एवढा प्रचंड होता कारण त्या टू व्हीलरवाल्याचा वेग एवढा होता ना म्हणजे ते त्याला म्हणतात ना देवदानी त्याला कोण मारी त्याचं एक नशीब होतं ठीक आहे पण इथं वारंवार असे प्रसंग आहे ना घडत्यात आहे म्हणजे आठवड्याला तर दोन तो प्रसंग आहेच कारण की हा रहदारीचा चौक आहे आणि इथं मुळात म्हणजे स्पीड ब्रेकर नाहीये म्हणजे अशी कुठली सुविधा नाहीये रॉंग साईडनी पण गाड्या येतात जातात इथं सीसीटीव्हीचं एक पण सीसीटीव्ही इथं आमच्या इथं नाहीये चौकात ज्याच्या चौकात आमचं हे मंदिर आहे दत्त मंदिर आहे या साईडला इथं पण सीसीटीव्ही नाही पूर्ण म्हणजे पूर्ण चौकातच सीसीटीव्ही नाही पण आता त्याला काय पर्याय नाही म्हणजे जे लोक इथं होती फक्त ते त्यांच्या डोळ्यांनी पाहू शकतात त्याच्या पलीकडे तर काय ऑप्शनच नाही म्हणजे नाही का स्पीड काहीच नाही सीसीटीव्ही मध्ये बघायसारखं असं काही नाही का म्हणजे एक ही पुरावा भेटावा म्हणून असं काही हे इथं हेच नाही आता एवढं आमचं इथं दत्त मंदिर मंदिर पण आहे इथं इथं पण सीसीटीव्ही नाही एवढं मोठं मंदिर आहे म्हणजे काय सुईसुविधा इथं मंत्री साहेब आले होते राव रावसाहेब दानवे यांची गाडी एकदम स्लो होती आणि तेवढ्या टू व्हीलरवाले आले आणि फुल स्पीडला धडकले आणि ते साहेब उतरले तेव्हा आम्हाला माहीत पडलं मंत्री लोक होते या गाडीत मग त्यांना आम्ही एका रिक्षामध्ये सोडून आलो आणि त्यांच्या गाडीचे पूर्ण टायर पंक्चर झाले मग टायरवाल्याच्या दुकानात जाऊन आम्ही आलो नंतर त्यांनी पोरं भरपूर जमा केले होते गाडीवाल्यांनी गाडीवाल्या धडक टू व्हीलर वाल्यांनी नक्की हा नी गाड्या येतात टू व्हीलर आणि सारखे अपघात होतात पूर्वी राजस्थानची पोलीस आली होती बिहारची फिरायला आले होते फिरायल त्यांची गाडी चाललेली असताना सुद्धा त्याला धडक मारून त्यांच्या त्यांना मारायला पण लोक गेली होती फॅमिली होती ती आम्ही रिक्षावाले असून त्यांना समजून बाजूला गेलो तर ते आमच्या बरोबर पण वाद घालायला लागले होते असे इथे प्रकार हो घडत असतो सारखा इतरला सी सी टी व्ही बंद आहे त्या सी सी टी व्ही चालू केला तर त्याच्यामध्ये सर्व माहिती पडते पण तसंही काही नाही आहे इथे इथे टू व्हीलरवाला काय आणि कारवाला काय रॉंग साईडने येऊन प्रोटेक्क करत असतो हमेशा आणि त्याच्यामुळे हे अपघात घडत असतात त्या अपघातीला कारण पण लोणावळेकर नागरिकच असतात तरी आम्हीच लोकांना द दोष द्यायला तयार असतो बाहेर चाललाय म्हणून त्याला सर्व लोक एक व्हायला पाहिजे असं करून आपण त्यांना त्यांच्याशी उजत घालतो पर परंतु आम्ही रिक्षावाले असं करण्याच्या भानगडीत पडत ना आम्ही दोघांना समजूतीने समजवतो पण काही साहेब असतात गाडींमध्ये त्या साहेबांच्या गाडींचा पण तसाच प्रकार घडला जातो आजही रावसाहेब दानवे आले होते त्यांच्या गाडीला पाठीमागून येऊन टू व्हीलरवाला धडक मारतोय आणि पुन्हा त्यांच्यासमोरच त्यांच्या मित्रांना जो जमा करून तो त्यांच्याशी भांडाय भांडायचा प्रयत्न करतो आहे आम्ही जेव्हा जाऊन सांगतोय की अरे ते रावसाहेब दानवे हा मंत्री आहेत तेव्हा ते कुठे गप्प बसतात ते टू व्हीलरवाला पाठीमागून आता त्यांची गाडी टर्न मारती हा सर्कल आहे इंडिकेटर दाखवलं असताना टर्न मारतीये त्याला झडक मारतोय पाठी मारतो मागून तो आणि परत उदर घालायला तोच हा अशा प्रकार किती दिवसात किती वेळा पिकअप करायला आलेले टू व्हीलर वाले डायरेक्ट रस्त्यावरच लावून उभे राहतात पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश आय क्लिनिक व लेझर सेंटर रोबोटिक पद्धतीने वेदना रहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया तेही विना टाका व विना इंजेक्शन मेडिक्लेम ची सुविधा व सेम डे डिस्चार्ज लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात काच बिंदू रेटिना ड्राय आय मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश आय क्लिनिक आणि लेझर सेंटर सी टी आर कंपनी जवळ विमान नगर नगर रोड पुणे संपर्क डबल एट डबल एट वन सेवन थ्री वन डबल झिरो